जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, आता पुढच्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार, तारीख ही ठरली. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजेच केंद्र शासन जे NDA सरकारची स्थापन झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी सर्वप्रथम पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या फाईलवर स्वाक्षरी केलेली आहे. मात्र हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार याची देखील तारीख आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, आता देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. केंद्रात NDA सरकार स्थापन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधीच्या पुढील हप्त्याच्या फाईलवर स्वाक्षरी केली होती. मात्र हा हप्ता केव्हा जमा होणार याची तारीख समोर आलेली नव्हती. पण आता 18 जून 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार असल्याचे समजत आहे. तर शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता जमा होणार आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, तारीख देखील सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. ती म्हणजेच 18 जून रोजी दुपारी 2 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात 2-2 हजार रुपयाचा 17वा हप्ता जमा होणार आहे. धन्यवाद.